नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं the Marathi educator या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत ती एका महत्त्वपूर्ण विषयावर आणि तो विषय आहे स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की स्पर्धा परीक्षा हे एक प्रकारचे युद्ध आहे असं मी मानतो आणि कुठलंही युद्ध म्हटलं की त्या युद्धाची प्लॅनिंग करणं, त्याची स्ट्रॅटेजी तयार करणं, कशा पद्धतीनं ते युद्ध लढलं जावं याच्यासाठी आपली रणनीती आखणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणूनच स्पर्धा परीक्षेला सुद्धा आपण युद्धाचं स्वरूप देऊया आणि त्याची प्लॅनिंग कशी असावी, त्याची रणनीती कशी असावी या संदर्भानं आज आपण मुख्यतः चर्चा करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल तर तो मला वाटतं तुम्ही तुमचे टार्गेट्स सेट केले पाहिजेत की मला कुठली स्पर्धा परीक्षा द्यायची आहे. म्हणजे मला युपीएससीची द्यायची, एमपीएससी द्यायची, कंबाईनची द्यायची, सरळ सेवेची द्यायची, बँकिंगची तयारी करायची किंवा रेल्वेची करायची किंवा इतर कोणत्याही, याच्यापैकी पहिल्यांदा तुम्ही तुमचे टार्गेट सेट करा. म्हणजे मला युपीएससी द्यायची की एमपीएससी द्यायची किंवा त्याच्यामधल्या कोणत्या पोस्टसाठी मला तयारी करायची माझ्या क्वालिफिकेशननुसार. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमचे टार्गेट सेट करा. त्यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे त्या परीक्षेचा सिलेबस तुम्ही डाउनलोड करून घ्या. संबंधित परीक्षेचा सिलेबस तुम्ही त्या त्या आयोगाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तो सिलेबस व्यवस्थित वाचा, पॉइंट टू पॉइंट वाचा. म्हणजे फक्त घेतला सिलेबस आणि पाच मिनिटांमध्ये वाचला आणि ठेवला बाजूला असं अजिबात करायचं नाही. तो सिलेबस व्यवस्थित वाचायचा. त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांचे कोणते उपविषय आहेत, म्हणजे एखादा विषय आहे, समजा इतिहास विषय आहे, इतिहास हा विषय कुठल्या बाजूने विचारलेला आहे. कंबाईनच्या परीक्षेला फक्त तो आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह एवढाच विचारलेला आहे. युपीएससी असेल किंवा राज्यसेवेची परीक्षा असेल याच्यामध्ये मात्र तो विषय प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि जगाचा इतिहास इतिहास त्याचबरोबर आधुनिक भारताचा इतिहास या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सिलेबसमधून आपल्याला पहिल्यांदा हे क्लिअर होतं की मला कोणत्या विषयासाठी कुठपर्यंतचा अभ्यास करायचा, त्याला कुठं कुठं लिमिटेशन्स आहेत हे आपल्याला मुख्यतः सिलेबसमध्ये लक्षात येतं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जर पॉईंट कोणता असेल तर तो सिलेबस डाउनलोड करून घेणं आणि त्याच्यानुसार तुम्ही अभ्यासाला तयारी करू शकता. दुसरा मुद्दा येतो सिलेबस नंतर, तो म्हणजे पी वाय क्यू, म्हणजे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर.
संबंधित परीक्षेच्या मागच्या पाच दहा वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करा आणि त्या प्रिंट काढून घ्या आणि त्याच्यानंतर त्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करायचं. किंवा सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या परीक्षांचे जे काही पी वाय क्यूज आहेत त्याचे पुस्तकं सुद्धा अवेलेबल आहेत, ते तुम्ही बुक्स घ्या. त्याच्यामधून कोणत्या विषयावरती, कोणत्या त्याच्या त्या उपविषयावरती कोणत्या पद्धतीने प्रश्न आलेले आहेत, किती वेळा आलेले आहेत, वारंवार येत आहेत का, प्रत्येक वर्षी येत आहेत का, हे थोडंसं चेक करणं करा. कारण याच्यातून आपल्याला असं लक्षात येतं की परीक्षेसाठी जे काही विषय दिलेले आहेत त्या विषयामधले जे काही उपविषय आहेत त्याच्यातले कोणते सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कोणते जास्त वेटेजचे आहेत, कमी मार्क्ससाठी कोणते आहेत, हा जो काही आबाका आहे, हा जो काही आढावा आहे तो आपल्याला पी वाय क्यू वरून लक्षात येतो. त्याच्यामुळं पी वाय क्यू हे करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळं पी वाय क्यू साठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स उपलब्ध आहेत ते घ्या किंवा आयोगाच्या वेबसाईटवरून तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तुमचे जे काही बुक्स आहेत त्या बुक्स तुम्ही ते बुक्स रीडिंग केले पाहिजेत. आता याच्यामध्ये सुद्धा मी दोन प्रकार करतो. पहिला आहे तो म्हणजे स्टेट बोर्ड आणि दुसरा आहे तो म्हणजे तुमचे रेफरन्स बुक, संदर्भ पुस्तकं. ओके, तर हे दोन पुस्तकांचं किंवा ह्या दोन पद्धतीने तुम्ही तुमचा अभ्यास केला पाहिजे. आता याच्यामध्ये स्टेट बोर्ड कुठून करावा, तर मी म्हणेन की सहावी ते बारावी पर्यंतचे स्टेट बोर्ड केले पाहिजेत. आता हे सहावी ते बारावी प्रत्येक विषयासाठी नाही, प्रत्येक विषयासाठी याचं स्वरूप वेगवेगळं आहे. म्हणजे समजा विज्ञान आहे तर विज्ञानाचं तुम्ही सहावी पासून दहावी पर्यंतचा जो काही पूर्ण विज्ञानाचा भाग आहे तो तुम्ही त्याच्यामधून वाचू शकता. भूगोल असेल, भूगोलाचा सुद्धा तुम्हाला सगळा वाचावाच लागेल. इतिहास असेल, इतिहासाचा सुद्धा तुम्हाला आता याच्यामधले काही इतिहासाचा घटक फारसा म्हणजे सहावीचा असेल किंवा सातवीचा असेल तो फारसा महत्वाचा नाही, परंतु आठवीचं जे ओल्ड इतिहासाचं पुस्तक आहे, जे जुनं आहे की ज्याच्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, किंवा अकरावीचं जुनं इतिहासाचं पुस्तक ज्याच्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास सांगितलेला आहे, ते दोन पुस्तक अतिशय महत्वाचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक विषयासाठी त्या त्या पद्धतीने दिलेले जे काही स्टेट बोर्डाचे पुस्तक आहेत ते तुम्ही पहिल्यांदा वाचून घेतलं पाहिजे, कारण स्टेट बोर्डांच्या पुस्तकातून तुम्हाला त्या त्या विषयाच्या ज्या बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्या कन्सेप्ट क्लिअर होतील की जेणेकरून तुम्हाला रेफरन्स बुक वाचताना कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही किंवा अडचण येणार नाही किंवा एखादा विषय जो असेल, जे जो मुद्दा असेल तो तुम्हाला समजला नाही असं होणार नाही. त्याच्यामुळे तो मुद्दा समजण्यासाठी तुम्हाला स्टेट बोर्डचं वाचन करणं अतिशय गरजेचं आहे. स्टेट बोर्डचं वाचन झाल्याच्या नंतर मग तुम्ही येऊ शकता तुमच्या रेफरन्स बुककडे. आता हे रेफरन्स बुक सुद्धा चांगले दर्जेदार असले पाहिजेत. म्हणजे मार्केटमध्ये जर गेलात तर तुम्हाला एकेका विषयावरती किमान पन्नास तरी पुस्तकं सहजपणे मिळून जातील, परंतु त्याच्यातले कोणते आहेत तर ज्या सर्वसामान्यपणे वापरले जातात की जे आयोगानं काही विशेष संदर्भ म्हणून दिलेले आहेत, अशा पद्धतीचे क्वालिटी बुक्स वापरणं त्याच्यामध्ये अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळं स्टेट बोर्ड वाचा, त्याच्यानंतर रेफरन्स बुकमधून अभ्यास करा. त्यानंतर चौथा पॉइंट येतो तो म्हणजे तुम्ही नोट्स बनवा. तुम्ही हा जो काही अभ्यास करताय स्टेट बोर्डामधून किंवा रेफरन्स बुकमधून, या सगळ्याच्या नोट्स बनवण्याची सवय लावून घ्या. इथं रेफरन्स बुक वाचत असताना तुम्ही पीवायक्यूचा सोबत वाचलं पाहिजे. म्हणजे पीवायक्यू फक्त एकाच वर्षी वाचला असं करू नका, तर रेफरन्स बुक सोबत पीवायक्यू कंटिन्यू वाचा. त्यानंतर ह्या रेफरन्स बुक्स आणि स्टेट बोर्ड वाचल्याच्या नंतर तुम्हाला यायचंय इकडं नोट्स बनवण्याकडे. म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवा, तुमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये, तुमच्या स्वतःच्या आयडिया वापरून. त्याच्यामध्ये तुम्ही डायग्राम काढा, चित्र काढा, ग्राफ काढा, काहीही काढा. तुम्हाला केव्हा जरी त्या काढल्या तर तुम्हाला लक्षात येईल की मी इथं ही आकृती काढली होती आणि ही आकृती याच्यासाठी संदर्भ लागू पडतात. नोट्स काढणं म्हणजे काय, तर दिलेलं पुस्तक जशास तसं उतरून काढणं असं सुद्धा नव्हे. नोट्स काढणं म्हणजे समजा तीनशे पेजेसचं एखादं पुस्तक असेल तर त्या तीनशे पेजेसच्या पुस्तकाला तुम्ही जेवढं लहान कराल पन्नास शंभर पेजेसमध्ये तेवढं करण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा परीक्षा जवळ आलेली असते तेव्हा या नोट्सचं रिव्हिजन करणं हे आपल्याला फायदेशीर ठरतं. त्याच्यामुळं नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः काढायला शिका. जे विद्यार्थी नुकतीच स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत किंवा ज्यांच्याकडे वेळ आहे अशा विद्यार्थ्यांनी तर याची सवय लावून घेणं अतिशय गरजेचं आहे. मार्केटमध्ये सुद्धा काही नोट्स रेडीमेड अवेलेबल आहेत, त्या सुद्धा काही प्रमाणामध्ये चांगल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु जे नवीन विद्यार्थी तयारी करतायत त्यांनी मात्र याची सवय लावून घेतलेली ही अधिकाधिक फायदेशीर ठरते. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा येतो तो मी सांगतो की तो आहे टेस्ट सिरीज. हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्या अभ्यासाचं मूल्यमापन सुद्धा कुठंतरी झालं पाहिजे. आपण एवढे सगळं केलंय आणि टेस्ट सिरीजच जर लावली नसेल किंवा आपण काय अभ्यास केलोय याचं जर मूल्यमापन केलं नसेल आणि डायरेक्ट परीक्षेला जाऊन जर परीक्षा दिली तर मला वाटतं ते संयुक्तिक होणार नाही. रिझल्ट येण्याचे चान्सेस हे तिथं अतिशय कमी असतात. त्यामुळं तुम्ही कुठल्याही क्लासेसच्या टेस्ट सिरीज लावा. त्या टेस्ट सिरीज किमान तुमच्या दहा ते वीस टेस्ट तरी सोडवून व्हायला पाहिजेत, किमान म्हणतोय मी. तशा तुम्ही जितकी मॅक्झिमम प्रॅक्टिस कराल तितकं तुमच्यासाठी फायदेशीर असतं. त्यामुळं टेस्ट सिरीज सुद्धा लावा. तिथं तुमचं तुम्ही जो काही अभ्यास केलाय त्याचं मूल्यमापन होतं, मी कुठं कमी पडतोय, माझी कुठपर्यंतची तयारी आहे, मला अजून किती करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्यांचा आवाका एकंदरीत टेस्ट सिरीजमधून येतो. त्यामुळं टेस्ट सिरीज ही सुद्धा अतिशय महत्त्वाची गरज आहे. त्यामुळं हे पाच मुख्य पॉईंट होते की या वेनं जर आपण गेलो तर स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळण्याचे चान्सेस हे अधिकाधिक असतात, अधिकाधिक वाढतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या अभ्यासातलं सातत्य. तुम्ही किती कंटिन्युटी ठेवताय याच्यावरती सुद्धा तुमचा रिझल्ट अवलंबून असतो. कारण बरेचसे विद्यार्थी असे करतात, हुशार असतात, सगळ्या गोष्टी असतात, परंतु त्यांचा अभ्यासामध्ये कंटिन्युटी राहत नाही आणि त्याच्यामुळं त्यांचे जे रिझल्ट्स आहेत ते येण्यामध्ये कुठेतरी मोठा अडथळा ठरतो. त्यामुळं अभ्यासातले सातत्य, अभ्यासातला एकाग्रतापणा हे सगळे मुख्य मुद्दे तुमच्या म्हणजे तुमची तयारी करत असताना अतिशय गरजेचे असतात. या पद्धतीनं तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता. पहिला आहे सिलेबस डाउनलोड करून घ्या, नंतर पी वाय क्यू तुम्ही डाउनलोड करा, त्याचं अनालिसिस करा, त्यानंतर तुम्ही स्टेट बोर्ड वाचून घ्या आणि नंतर रेफरन्स बुककडे जा. म्हणजे डायरेक्ट हे हे झाल्याच्या नंतर इकडे येऊ नका, अगोदर हे वाचा आणि मगच इकडे रेफरन्स बुककडे या. त्यानंतर तुम्ही स्वतःच्या ह्याच्यात वाचलेल्या सगळ्या संदर्भ साहित्यामधून नोट्स तयार करा तुमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये किंवा स्वतःच्या तुमच्या लँग्वेजमध्ये जे काही तुम्ही काढाल त्याच्यामधून, आणि त्यानंतर टेस्ट सिरीजच्या आधारे तुम्ही केलेल्या सगळ्या अभ्यासाचं मूल्यमापन करा. या पद्धतीनं जर तुम्ही सगळी तयारी केलात तर मला वाटतं स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे अधिकाधिक वाढतात आणि तुम्हाला यश हे मिळू शकतं शंभर टक्के. ओके, तर आज आपण थांबूया. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एम पी एस सी राज्यसेवा आणि कंबाईन पूर्वपरीक्षा ग्रुप डी आणि सी याच्यासाठी कोणकोणते संदर्भ पुस्तकं वाचले पाहिजेत यावर आपण पुढच्या सेशनमध्ये बोलणार आहोत. ओके, तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून असे अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणार आहे. Okay, thank you.